ताईजी हा जकने 544 कतल मारानी अरे अच्छा तुम्ही सांगा 544 कतल मारानी की ते सगळे ओये तोर बदर बकरी मारे मला करी हिच बंगात पेढ काय आदी तोर मार ही बखी होते की की मेरे का ओय नरेश ए की ते ओय बदर ओय मेरे मेरे मेरा आमदार लागत कमी गसी आमचा जागा थायनी बेराय जावासे भारी रंगा न ते बिडीला वन बिडीला चंपारी

स्वाप उठच सगि वा रे बाबा वाड्या रे वाड्या रे वाड्या रे वाड्या रे वाड्या रे वाड्या रे निकिश फाईट फाईट ए आणलेला चला चला आईये आता चला बाहेर चला ओ ओ तो करा आमरा हिटती भरी दिसो

¡Ay, ay, ay! ¡Mayo, ay, ay! ¡Mayo, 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 Like. Turn the breaker.